याचा उपयोग सगळ्या फार्मरसाठी आहे. ऑल इन वन ट्रॅप आहे हा. अळींचे पतंग आहेत सगळ्या प्रकारचे, ते याच्यामध्ये तुम्ही पकडू शकता. म्हणजे शेतकऱ्यांचा स्प्रेचा खर्च कमी होऊन जातो. याचं एकरी तुम्हाला दोन यूज करावं लागतात हे ट्रॅप. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो पॅनल आहे हा पूर्ण वॉटरप्रूफ आहे. नमस्कार. सगळ्यात अगोदर आपलं टर्निंग पॉईंट नावाची कंपनी आहे. आपला ब्रँड आहे Chipku नावाचा. त्याच्यामध्ये आपण एक नवीन हे आणलेलं आहे, ट्रॅप आणलेला आहे. याला सोलर ट्रॅप म्हणतात. हा ऑटोमॅटिक सौर ऊर्जा ॲक्टिव्ह होतो, चार्ज होतो आणि जसा अंधार होईल तो ऑटोमॅटिक चालू पण होऊन जातो. समजा आता अंधार झाला आपण, कारण याला सेन्सर आहे कडाला, ऑटोमॅटिक ॲक्टिव्ह होऊन जातो तो. याची बॅटरी बॅकअप हा 4 तासाचा असतो. कारण जी शत्रू कीड आहे ही संध्याकाळची फक्त 10 वाजेपर्यंतच आपल्या पिकामध्ये अटॅक करत असते. याचा उपयोग सगळ्या फार्मरसाठी आहे. ऑल इन वन ट्रॅप आहे हा, कारण याचा सगळ्या पिकांमध्ये वापर तुम्हाला करता येतो. याचं एकरी तुम्हाला दोन यूज करावं लागतात हे ट्रॅप. याच्यामुळं काय होतं की ज्या अळींचे पतंग आहेत सगळ्या प्रकारचे, ते याच्यामध्ये तुम्ही पकडू शकता. म्हणजे शेतकऱ्यांचा स्प्रेचा खर्च कमी होऊन जातो. तर याचा उपयोग मेन म्हणजे आपल्याला शेतामध्ये करायचा आहे. याला एक अटॅचमेंट दिलेली आहे, हे याला खालून असं फिट होतं. याच्यामध्ये तुम्ही बांबू लावू शकता. पिकाच्या हाईटनुसार एक वीत फक्त वर तुम्हाला ठेवायचं आहे, एक वीत वर फक्त ठेवायचे. याच्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचे. पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं गोडे तेलचे थेंब टाकायचे एक 5-6. त्याच्यामध्ये काय होतं की जे पतंग आहेत जे याला अट्रॅक्शन होतात ते याच्यात पडल्यानंतर ते मरून जातात. आणि याच्यामध्ये जर आपण बारकाईने जर पाहिलं तर ज्यावेळेस सकाळचा तो चार्ज होतो, संध्याकाळचा जसा अंधार पडेल तो ऑटोमॅटिक ऑन होऊन जातो. याच्यामध्ये पिवळ्या कलरची एक लाईट दिलेली आहे, एक निळ्या कलरची लाईट दिलेली आहे. यांनी काय होतात की जसे आपण जे चिकट सापळे आपल्या शेतामध्ये आपण लावतो पिवळ्या कलरचे आणि निळ्या कलरचे, त्या कलरला बघून कीड अट्रॅक्ट होत असते. त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये हे दोन लाईट दिलेले आहेत. याची बॅटरी लाईफ 4 तास चालते. कारण संध्याकाळचं कसं असतं की 10 वाजेपर्यंत शत्रू कीड ही आपल्या पिकावर, कुठल्या पण पिकावर अटॅक करत असते. तिथून पुढं मित्र किडीचा वावर चालू होत असतो. हो, याची आपण 6 महिन्याची गॅरंटी वॉरंटी देतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो पॅनल आहे हा पूर्ण वॉटरप्रूफ आहे. म्हणजे जरी पावसात जरी राहिला तर त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. हा जर सोलर जर आपल्या शेतकरी बांधवांना जर ऑनलाईन मागवायचा असेल तर ते ऑनलाईन सुद्धा मागवू शकतात. आपला इथे नंबर आहे, हा आमच्या सेल्स ऑफिसचा नंबर आहे. ह्या नंबरवर कॉल करून सुद्धा तुम्हाला ऑनलाईनमध्ये घरपोच सुविधा आपण देतो.